नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला माझ्या मामाचं घर दाखवतो. हे बघा कसं बनवलेलं आमच्या मामाने घर कसं बनवलेलं आहे बघा. आजूबाजूला रान आहे आणि बघा आमच्या मामाने हे शेत लावलेलं आहे. शेत हे बघा, हे बघा कसं शेत लावलं आहे, मस्त पद्धतीने शेत लावलेलं आहे. म्हणजे तांदूळ वगैरे.
4 तारखेला बसलो 5च्या गाडी, 5च्या गाडी बसलो. काल आलो, काल आलो.
मग मला नाही करणार
आम्ही तिकडे होतो मंदिरमध्ये.
मी 3 वाजता गेलो होतो वरती.
काय आलो,
आम्ही मंदिरमधून तिकडे गेलो आणि आता गेलेलो.
काय आलं
गवताचा फोटो काढ.
गवताचं काढतोय. हे ह्या काय लावलं ह्या
माझ्या हातात निघतच नाही, माझा हात
ना, पण हे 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 काय लावलं हे?
ते उडीद.
उडीद, उडीद बघा आमच्या मामाने, अरे हा आमच्या मामाने उडीद लावले बघा.
थोडी चाला खाली.
उडीद, उडीद, उडद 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 बघा कशी शेती केलेली आहे बघा. एकदम मस्त शेती केलेली आहे. उडद लावले, उडद, उडदची डाल म्हणतात ना, काळे काले उडद, काले उडद ते लावलेलं आहे. हे बघा भरपूर लावलेले आहे. आणि हा इथे छोटासा कैरीचं झाड आहे, आंब्याचं झाड. आणि हे बघा दुधी, दुधी बघा, दुधी केवढी मोठी झालेली आहे बघा. हे बघा आलूवडीची पाने इथं आहेत, आलूवडीची पाने, आलूवडी, आलूवडीची पाने आहेत बघा, आलूवडी मस्त खूप छान. आणि इथे हे लावलेलं आहे घोसाले, घोसालेची भाजी म्हणजे घोसाले, घोसाले लावले, घोसाले. हे बघा इथं आहेत आलूवडीची पानं, आलूवडीची पानं आहेत. हे बघा हे लिंबाचं झाड आहे, लिंबाचं, हे लिंबाचं झाड आहे, हे लिंबाचं झाड आहे. हे आलूवडीची पानं आहेत, आलूवडीची पानं हे बघा कशी मस्त लावलेली आहेत आलूवडीची पानं. आणि हे लावलेले आहे घोसाले आपले, सॉरी वांगे, वांगे. हे बघा वांगा, वांगा, वांगा लावलं, वांगा. हे बघा वांग्याचं फूल बघा आले आतासं फूल जमलं आहे, वांग्याला फूल जमलं आतासं. हे बघा आणि हे आहे माठ, माठ. आणि हे बघा इथं कारले, बघा इथं कारले लावलेत, कारले. हे बघा कारले आताशी चालू झाले कारलं वगैरे याला. आणि हे आहे झाड, हे झाड लावलेलं आहे घेवडी, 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 घेवड्याची भाजी बोलतो ना, घेवडे, घेवडे, घेवड्याची भाजी. ते अजून आले नाहीत, आत्ताशी लावलेले आहेत. आणि हा आहे पेरूचा झाड, पेरूचा झाड आहे, पेरू, पेरू, पेरू. आणि तुम्हाला दाखवतो दुसरा एक मस्त दाखवतो. हे बघा पपया, पोपया, पपया, पपया, पपया बघा किती पपया आलेत बघा, पपया बघा किती मोठे मोठे पपया आहेत. हे बघा पपया, पपया बघा किती मोठे मोठे पपया आलेले आहेत. आणि इथं आपण छोटासा अजून एक छोटासा कारला आहे. हे बघा कारले, हे बघा कारले, इथं एक कारला आहे, हे एक कारला आहे बघा इथं, हा इथं एक कारला आहे बघा कारले, भरपूर कारले आलेत थोडे थोडे. हे बघा. आणि सर्व रान आहे, रानमय जंगल बघा, पूर्ण जंगल बघा, डोंगर बघा, डोंगर केवढं मोठं डोंगर आहे बघा, केवढं मोठं डोंगर आहे. आणि आजूबाजूला हे सर्व झाडे लावलेली आहेत. हे बघा पूर्णपैकी डोंगर आहे पूर्ण. पपैया बघा, पाठीमागून भर घर कारले लावलेले आहेत भरपूर. खूप छान पद्धतीने आपल्या घरचं सर्व घरची भाजी खायची असते, बाजारची नाही, घरची भाजी. आणि पूर्ण जंगलच्या मध्ये गाव आहे, घर आहे, सॉरी घर आहे. आणि बघा वरती पण लावलेले आहेत घेवडे, बघा वरती पण झाडं लावलेली आहेत घराच्या वरती. आणि हे सांगा काय आहे ते. हे बघा इथं वांगं आलं बघा, बारकं बारकं वांगं आलं बघा. हे बघा छोटंसं वांगं आलं, वांगं आता हे सुरुवात झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आणि हे आहे बघा शेवग्याचं झाड लावलेलं आहे बघा इथं, शेवग्याचं झाड, शेवग्याचं झाड लावलं आहे, शेवग्याचं झाड आहे. शेवगा, घोसाली, घेवडे, कारली आणि मधोमनच घर आहे आपलं, आपल्या मामांचं घर मधोमनच आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, सब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन पाहायला भेटतील. जय महाराष्ट्र.